नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D Academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण हिंगोली जिल्हा पोलीस पाटील पदभरती दोन हजार सव्वीस याकरिता हिंगोली जिल्ह्याच्या माहिती आधारावरती अतिशय महत्त्वाचे I am P प्रश्न उत्तर बघणार आहोत, जे की येत्या हिंगोली जिल्हा पोलीस पाटील पदभरती दोन हजार सव्वीस याकरिता अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, हे सर्व प्रश्न नोट डाऊन करून घ्या किंवा हे जे पीडीएफ आहे ते तुम्हाला पाहिजे असेल तर ते कसे भेटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती बघण्यासाठी भेटेल. तर या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. तर चला व्हिडिओचा जास्त वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे, Maharashtra राज्याचे माननीय मुख्यमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन सी म्हणजेच श्री देवेंद्र फडणवीस हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे, Maharashtra राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री कोण आहेत? मित्रांनो हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा I am P असणार आहे मित्रांनो. तर बघा या प्रश्नाचं आपलं हे उत्तर होतं, एक तर एकनाथ शिंदे असेल तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर यामध्ये जर म्हटलं तर आधीच्या माहितीनुसार, जुन्या माहितीनुसार जर अजित पवार हे असेल तर हे तेव्हा प्रश्नाचं उत्तर होतं, परंतु आता जर म्हटलं तर सुनेत्रा अजित पवार हे नाव असेल तरी ते आपलं प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, Maharashtra राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री जर सुनेत्रा पवार हे आपलं ऑप्शनमध्ये उत्तर असेल तर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे तेव्हा मित्रांनो अपडेट माहितीनुसार. ठीक आहे, तर ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची असते, त्यामुळे आपण आपल्या ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्व माहिती आपण जी पण अपडेट होत असते ती देखील दिलेली असते. तर त्यासाठी पोलीस पाटलाच्या ज्या नोट्स आहेत त्या घ्यायला विसरू नका, पुढे त्याच्याबद्दल देखील माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर पुढे बघा हिंगोली जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला इथं प्रश्न आलेला आहे. हिंगोली जिल्ह्याचे जर म्हटलं तर M O F D A किंवा पालकमंत्री कोण आहेत असा प्रश्न विचारला गेलाय. तर ठीक आहे, आपलं ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा चार नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न असणार आहे मित्रांनो. तर बघा प्रश्न आपल्याला दिलेला आहे हिंगोली जिल्ह्याचे जे पण आता सध्याला श्री जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी कोण आहेत असा प्रश्न विचारला गेला आहे मित्रांनो. ठीक आहे, दोन हजार सव्वीसच्या माहितीनुसार जर म्हटलं तर आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच राहुल गुप्ता हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे आणि हा प्रश्न तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा पाच नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो, हिंगोली जिल्हा कोणत्या विभागाच्या उत्तरेस आहे असा प्रश्न विचारला गेला मित्रांनो. तर मराठवाडा म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. इथून पुढचे सर्व प्रश्न जर म्हटलं तर हिंगोली जिल्ह्याच्या माहितीवरतीच तुम्हाला बघण्यासाठी भेटतील मित्रांनो. ठीक आहे, तर बघा सहा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, हिंगोली जिल्ह्याच्या उत्तरेस कोणते जिल्हे आहेत मित्रांनो अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्याला पर्याय दिले परभणी, नांदेड, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, अकोला, नांदेड, यवतमाळ. तर ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच वाशिम व यवतमाळ हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा सात नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, हिंगोली जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? आपल्याला जिल्ह्यांची जर म्हटलं तर सीमारेखावरती प्रश्न वारंवार विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात, त्या दृष्टिकोनातून आपण हे सर्व पीडीएफ तयार केले, प्रश्न उत्तर तयार केलेले आहेत जे की त्या पोलीस पाटील पदभरतीसाठी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत.
तर बघा याच्यामध्ये आपल्याला पश्चिमेस कोणता जिल्हा आहे असं विचारलं मित्रांनो, तर आपल्या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच परभणी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा, पुढील आपल्याला आठ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, hingoli जिल्हा एक मे एकोणावीसशे नव्याण्णव पूर्वी कोणत्या जिल्ह्याचा भाग होता? अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न मित्रांनो. hingoli जिल्हा जर म्हटलं तर स्वतंत्र होण्याच्या अगोदर कोणत्या जिल्ह्याचा भाग होता किंवा कोणत्या जिल्ह्यामध्येच त्याचा सहभाग होता असं आपल्याला विचारले तर ऑप्शन क्रमांक सी परभणी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा hingoli जिल्हा सेपरेट झाला त्याच्या अगोदर परभणी जिल्ह्यामध्ये hingoli जिल्ह्याचा सहभाग होता असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, तर महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. पुढे बघा, पुढे अजून एक महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो त्याच टॉपिकवरती आहे, hingoli जिल्हा स्वतंत्र कधी झाला अशा प्रकारचा आपल्याला इथे विचारलंय किंवा कधी स्वतंत्र घोषित झाला अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय. वेगवेगळ्या तारखा दिलेल्या आहेत मित्रांनो, तर ऑलरेडी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजून आलं असेल ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच एक मे एकोणावीसशे नव्याण्णव. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा, आपल्याला पुढील जर म्हटलं तर दहा नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, hingoli जिल्हा घोषित होताना खालीलपैकी कोणते तालुके समाविष्ट होते? म्हणजे जेव्हा सेपरेट स्वतंत्र झाला hingoli जिल्हा तेव्हा कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश होता? आता त्याच्यामध्ये hingoli जिल्ह्याचे जे पण तालुके आहेत त्या तालुक्यांचं इथं नावं तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. तर ऑप्शन क्रमांक बी, तर याच्यामध्ये टोटल जर म्हटलं तर हे चार पाच तालुके होते मित्रांनो. तर जेव्हा hingoli जिल्हा स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याला जर म्हटलं तर कोणकोणते तालुके होते, तर या चार पाच तालुक्यांचं तुम्हाला इथं नाव इथं माहिती इथं असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. पुढील आपल्याला बघा अकरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, hingoli जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? ठीक आहे, hingoli जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आपल्याला विचारले मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक आपल्याला वेगवेगळे दिलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच चार हजार पाचशे सव्वीस, ठीक आहे, चौरस किलोमीटर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर याच्यामध्ये जर म्हटलं तर लोकसंख्या म्हणा, क्षेत्रफळ म्हणा, ठीक आहे, याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, इथे पुढचे जे अंक आहेत थोडेफार वेगळे असू शकतात, प्रत्येक पुस्तकामध्ये थोडंफार वेगळं उत्तर आपल्याला बघण्यासाठी भेटतं. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहिले दोन तीन अंक जे आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे, जसे की चार हजार पाचशे, ठीक आहे, आता चार हजार पाचशे आपण हे लक्षात ठेवलं तर इथं पंचवीस असेल, तीस असेल, सव्वीस असेल, तर तेव्हा आपलं त्या प्रश्नाचं उत्तर समजून टाकायचं, तेच उत्तर असणार आहे. प्रत्येक पुस्तकामध्ये क्षेत्रफळ थोडं कमी जास्त दिलेलं असतं किंवा थोडीशी ॲक्युरेट माहिती दिलेली नसते मित्रांनो. ठीक आहे, तर काळजी करायची नाही, चार हजार पाचशे पुढे काही आपल्याला दिसलं की ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे असं समजायला हरकत नाही. ठीक आहे, चला पुढे आपल्याला बारा नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा दिलेला आहे मित्रांनो. ते अगोदर आपल्या नोट्स बद्दल थोडक्यात माहिती देऊन घेतो मित्रांनो, ज्या की स्पेशल hingoli जिल्हा पोलीस पाटील पदभरती आणि इतर पोलीस पाटील पदभरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे तर त्याच्याबद्दल माहिती देतो. बघा, police patil bharti दोन हजार सव्वीसच्या दृष्टिकोनातून आपण या नोट्स तयार केलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या नोट्स प्लस मागील प्रश्नपत्रिका भेटतील. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर बघा कोणकोणत्या विषयाच्या नोट्स भेटतील, मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, I M P G K, police पाटलाचे अधिकार कर्तव्य व अधिनियम, जिल्ह्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटेल आणि याच्या व्यतिरिक्त मागील पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला बघण्यासाठी भेटेल.
सर्व स्टडी मटेरियल टायपिंग फॉर्मॅटमध्ये असेल, तुम्ही मोबाईलमध्ये देखील तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता मित्रांनो, ठीक आहे. किंवा आपल्याला जर झेरॉक्स काढायचे असेल तर झेरॉक्स काढून देखील तुम्ही इथं अभ्यास करू शकता मित्रांनो. या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे आपण एकशे नव्याण्णव, ठीक आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे नंबर दिलेला आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. या नंबरवरती तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि त्याच्यानंतर याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील. आता याच्या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची माहिती जर म्हटलं तर तुम्ही याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवला पेमेंटचा आणि तुम्हाला पाच दहा मिनिटं होऊनही नोट्स आल्या नाही तर तुम्हाला एक अजून नंबर देतो शहाण्णव पासष्ट अठरा सतरा, ठीक आहे, शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर, ठीक आहे. तर या नंबरवरती जरी तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला, पेमेंट या नंबरवरती करा आणि दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत मित्रांनो, तर याच्यावरती जरी स्क्रीनशॉट पाठवला तरी पाच दहा मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये भेटून जातील. पुन्हा एकदा नंबर देतो शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर, ठीक आहे. अशा प्रकारचा हा नंबर आहे. तर याच्यावरती पेमेंट करा, कोणत्याही नंबरवरती पेमेंट करा, कोणत्याही नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा, दोन्ही नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवला तरी काही अडचण नाही, जेणेकरून तुम्हाला अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती भेटून जातील, ठीक आहे. पुन्हा एकदा डेमो देखील तुम्हाला दाखवून घेतो. या नोट्सचा डेमो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. जसं की जिल्ह्याची माहिती जरी पकडली तर जिल्ह्याची माहिती अशा प्रकारची डिटेलमध्ये आपण काढलेली आहे. याच्यामध्ये जिल्ह्याविषयी संपूर्ण माहिती, प्रशासकीय भूगोल, इतिहास, त्यानंतर पर्यटन स्थळे, तीर्थक्षेत्रे, जिल्ह्याचे जे पण जिल्हाधिकारी वगैरे असतील, धरणे, प्रकल्प, इतिहास, जिल्ह्याविषयी, शहराविषयी माहिती, माहिती प्रत्येक तालुक्यांनुसार माहिती दिले, महत्त्वाचे मुद्दे दिलेत आणि जिल्ह्याच्या माहिती आधारावरती सर्व प्रश्न उत्तर दिलेले आहेत. जिल्ह्याच्या माहिती आधारावरती टोटल जर म्हटलं तर बघा किती प्रश्न उत्तर आहेत ते देखील मी तुम्हाला सांगून देतो. जिल्ह्याच्या माहिती आधारावरती सेपरेट जर म्हटलं तर दोनशे एकोणतेवीस प्रश्न उत्तर आपण तयार केलेले आहेत, जे की येत्या पोलीस पाटील पदभरतीसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला नऊ ते दहा सेपरेट प्रश्न विचारले जातात, त्या दृष्टिकोनातून आपण हे सर्व नोट्स तयार केलेले आहेत, तर याचा लाभ घ्यायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो, याच्यामध्ये जर म्हटलं तर नोट्स भेटतील, मागील प्रश्नपत्रिका उत्तरासोबत भेटतील मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या झालेल्या पोलीस पाटलाच्या. याच्या व्यतिरिक्त या सर्व विषयांच्या नोट्स I am P प्रश्नासोबत भेटतील मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त पोलीस पाटलाच्या अधिकार कर्तव्य, जिल्ह्याची माहिती, प्रश्नपत्रिका हे सर्व काय भेटणार आहे मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे एकशे नव्याण्णव. तर जॉईन व्हायला विसरू नका मित्रांनो. लवकरात लवकर पेमेंट करून या नंबरवरती किंवा शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल आपल्याला सेंड केलं जाईल. गणित बुद्धिमत्ताचं संपूर्ण स्पष्टीकरण वगैरे आपल्या नोट्समध्ये भेटून जाईल, जेणेकरून अभ्यास करताना तुम्हाला अतिशय चांगली मदत होणार आहे. तर चला पुढील बारा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्याची एकूण लोकसंख्या किती आहे? आता प्रश्न बघा कसा विचारला जातो, एक तर एकूण लोकसंख्या विचारली जाते किंवा शहरी लोकसंख्या आपल्याला विचारली जाते, ठीक आहे, किंवा आपल्याला याच्यामध्ये कधी कधी ग्रामीण देखील विचारली जाऊ शकते, परंतु परंतु ग्रामीण हा पॉईंट महत्त्वाचा नसणार आहे मित्रांनो. आपल्याला शहरी लोकसंख्या लक्षात ठेवायची. याच्या व्यतिरिक्त स्त्रियांची लोकसंख्या किती आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर पुरुषांची लोकसंख्या किती आहे, ठीक आहे, पुरुषांची लोकसंख्या किती आहे याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त अजून महत्त्वाचं म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण किती आहे, ठीक आहे, स्त्री पुरुष प्रमाण आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त घनता किती आहे आणि त्याच्यानंतर जर म्हटलं तर आपल्याला साक्षरतेचं प्रमाण किती आहे, साक्षरता, ठीक आहे, साक्षरतेचं प्रमाण आपल्याला इथं विचारलं जाऊ शकतं. तर सर्व आपण आपल्या नोट्समध्ये जवळपास सर्व मुद्दे कव्हर केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त इतिहास, भूगोल, त्याच्यासोबत आपल्याला पर्यटन स्थळे, ऐतिहासिक ठिकाणी जे पण महत्त्वाचे मुद्दे असतील ज्याच्यावरती पोलीस पाटलाला प्रश्न विचारले जातात ते सर्व कव्हर केलेले आहेत. तर बघा आता याच्यामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारलाय, एकूण लोकसंख्या किती, तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच अकरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, अकरा लाख सत्याहत्तर हजार आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्या पुढे जर म्हटलं तर थोडे अंक बदललेले असतील तरी काय अडचण नाही, अकरा लाख सत्याहत्तर हजार दिसलं की आपलं त्या प्रश्नाचं तिथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा आपल्याला तेरा नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न उत्तर असणार आहेत मित्रांनो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार hingoli जिल्ह्याचा आपल्याला साक्षरता जो टक्केवारी आहे ती आपल्याला विचारली, म्हणजे टोटल साक्षरता किती होती ते आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच अठ्याहत्तर पॉईंट दोन हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो, hingoli जिल्ह्यात प्रसिद्ध आपल्याला लोककला कोणत्या आहेत असा प्रश्न विचारला गेला आहे. ठीक आहे, hingoli जिल्ह्यातील प्रसिद्ध लोककला कोणत्या आहेत मित्रांनो, तर याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन क्रमांक बी याच्यामध्ये गोंधळ म्हणता येईल, भारूड, ठीक आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या लोककला आहेत त्या आपल्याला सांगता येईल, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे, hingoli जिल्ह्याची मुख्य पिके कोणती आहेत, मुख्य पिके विचारलेत. आता hingoli जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जातात मित्रांनो. आपण काय केलंय, एकूण सर्व पिके देखील दिलेत, ठीक आहे, आणि त्याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचे मुख्य पिके कोणते आहेत ते देखील दिले. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच ज्वारी व कापूस हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. हे मुख्य पिकामध्ये गणलं जातं hingoli जिल्ह्यामध्ये, तर ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा आपल्याला आता महत्त्वाचा प्रश्न आलाय, वसमत तालुक्यातील वाई गोरखनाथ येथे कोणाचे आपल्याला जे देवस्थान आहे ते विचारले मित्रांनो. ठीक आहे, कोणाचे देवस्थान आहे मित्रांनो, तर गोरक्षनाथ महाराज, ऑप्शन क्रमांक बी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. तर अशा प्रकारचे जे पण तालुक्यातील ऐतिहासिक ठिकाणे असतील, प्रसिद्ध ठिकाणे असतील मित्रांनो, ठीक आहे, तर त्याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारलेले बघण्यासाठी भेटतात. किंवा धरणे असतील मित्रांनो, नदी प्रणाली असेल, ठीक आहे, अशा प्रकारचे जे टॉपिक आहेत त्याच्यावरती जिल्ह्याच्या माहितीवरती प्रश्न विचारले जातात, जे की आपण आपल्या पीडीएफ मध्ये सर्व कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, बघा कुरंदा, ठीक आहे, आता इथं काय म्हटलेलं आहे, गावाचं नाव दिलेलं आहे, कुरंदा गावाजवळ कोणते मंदिर आहे, ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न देखील तुम्हाला विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, तर आता यामध्ये जर म्हटलं तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, टोकाई माता मंदिर. टोकाई माता मंदिर हे जर म्हटलं तर कुरंदा गावाजवळ हे आपल्याला मंदिर बघण्यासाठी भेटतं मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. चला पुढील प्रश्न बघा आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो. एकोणावीस नंबरचा प्रश्न चालू आहे. hingoli जिल्ह्यातील पंचमुखी महादेव मूर्ती कुठे आहे? महत्वाचा प्रश्न मित्रांनो, hingoli जिल्ह्यातील पंचमुखी महादेव मूर्ती कुठे आहे? तर इथं मूर्ती कुठे आहे असं विचारले मित्रांनो, तर यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत. तर ऑप्शन क्रमांक सी, ठीक आहे, बारानीव, ठीक आहे, बारानीव हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बावीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? hingoli जिल्ह्याचे जवळचे रेल्वे स्थानक कोणते आहे? ठीक आहे, तर रेल्वे स्थानक कोणते मित्रांनो? hingoli हेच आपल्याला सांगता येईल मित्रांनो. ठीक आहे, जवळचे रेल्वे स्थानक hingoli हेच आहे hingoli जिल्ह्याचे. ऑप्शन क्रमांक डी हे प्रश्नाचं इथे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, पुढील आपल्याला तेवीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? hingoli जिल्ह्याचे जवळचे विमानतळ कोणते आहे मित्रांनो? याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण याच्यामध्ये जर म्हटलं तर hingoli जिल्ह्याचे आपल्याला जवळचे विमानतळ विचारले आणि hingoli जिल्ह्यामध्ये विमानतळ नाहीये, तर त्याच्यामुळे ऑप्शन आपल्याला चोवीस नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. हा देखील प्रश्न आपला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला विचारला hingoli जिल्ह्याचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे मित्रांनो. अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. ठीक आहे, एकोणावीस त्रेचाळीस एकोणावीसशे एकाहत्तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा, आपल्याला पुढे आपल्याला रेखावृत्तीय विस्तार याच्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. hingoli जिल्ह्याचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर याचं देखील ऑप्शन क्रमांक बी हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर पंच्याऐंशी हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पुढे आपल्याला क्षेत्रफळ याच्यावरतीच प्रश्न विचारला आहे, जो की ऑलरेडी आपण बहुतेक वेळेस बघितलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा सत्तावीस नंबरचा आपल्याला विभाग विचारलाय, जो की छत्रपती संभाजीनगर आहे. तर हे देखील आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो. तर पुढे बघा आपल्याला विभागीय मुख्यालय विचारले. ठीक आहे, आता याच्यामध्ये जर म्हटलं तर विभागीय मुख्यालय, तर विभाग जर म्हटलं तर विभागीय मुख्यालय जरी म्हटलं तर आपल्याला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद हेच येईल मित्रांनो. त्याच्यानंतर पुढे बघा लोकसंख्या आपल्याला विचारले, लोकसंख्येवरती देखील आपण चर्चा केली मित्रांनो. तर पुढे बघा आता इथून पुढे आपल्याला शहरी लोकसंख्या आणि इतर लोकसंख्या याच्याबद्दल पुढे माहिती दिलेली आहे. तर बघा आता या प्रश्नाचं आपल्याला समजून आलं, एकूण लोकसंख्या जर विचारली तर आपल्याला अकरा लाख सत्याहत्तर हजार हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, आणि आता पुढे बघा यापैकी शहरी लोकसंख्या देखील तुम्हाला कधी कधी विचारली जाऊ शकते. तर शहरी लोकसंख्या विचारली तर आपलं ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर याच्यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की hingoli जिल्ह्याची आपल्याला शहरी लोकसंख्या फक्त विचारली जाऊ शकते, तर आपल्याला सांगता येईल एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे तेहतीस. ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचे इथे योग्य उत्तर असणार आहे. आता याच्या याच्याच वरती आपल्याला याच टॉपिक वरती सांगितल्याप्रमाणे असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो की hingoli जिल्ह्यातील स्त्रियांची लोकसंख्या किती आहे मित्रांनो. स्त्रियांची लोकसंख्या फक्त विचारली जाऊ शकते. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं स्त्री पुरुष यांची लोकसंख्या विचारली जाऊ शकते, स्त्री पुरुष प्रमाण याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, साक्षरतेचं प्रमाण घनता याच्यावरती देखील प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर यापैकी आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पाच लाख एकाहत्तर हजार एकावन्न, म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ही झाली स्त्रियांची लोकसंख्या. आता पुरुषांची लोकसंख्या देखील तुम्हाला विचारली जाऊ शकते मित्रांनो, तर पुरुषांची लोकसंख्या देखील आपल्याला सेपरेटली माहिती पाहिजे. एकूण लोकसंख्येच्या पैकी आपल्याला हे विचारलं जातं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, तर पुढे बघा आपल्याला काय विचारलं मित्रांनो, hingoli जिल्ह्यातील पुरुषांची लोकसंख्या किती आहे असा प्रश्न विचारलाय. तर आपला तेव्हा प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ठीक आहे, सहा लाख सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव. आता ही सर्व माहिती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार विचारली जाते, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर आपल्याला ही सर्व गोष्ट आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची. आता सध्याला hingoli जिल्ह्याची लोकसंख्या भरपूर वाढलेली आहे, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच आपल्याला प्रश्न विचारले जातील. ठीक आहे, तर चला पुढील आपल्याला बघा पुढील प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, हा देखील अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न असणार आहे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून. hingoli जिल्ह्यातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे असा प्रश्न विचारला गेला मित्रांनो. वेगवेगळे आपल्याला पर्याय दिलेले आहेत, तर त्याच्यापैकी आपला ऑप्शन क्रमांक कोणतं पर्याय योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे, नऊशे बेचाळीस स्त्री पुरुष प्रमाण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. hingoli जिल्ह्याचं स्त्री पुरुष प्रमाण नऊशे बेचाळीस आहे, हे लक्षात ठेवा. पुढे जर म्हटलं तर घनतावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की hingoli जिल्ह्याची एकूण जी लोकसंख्या आहे त्याची घनता किती आहे मित्रांनो, तर घनता आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. ठीक आहे, दोनशे चौवेचाळीस हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. अतिशय महत्त्वाचे घनता आणि आपल्याला स्त्री पुरुष प्रमाण आणि साक्षरतेचे प्रमाण, ठीक आहे, साक्षरतेचे प्रमाण हे तीन चार प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, चला पुढील बघा आपल्याला साक्षरता याच्यावरती देखील मी प्रश्न इथे याच याच्यामध्ये घेतलेला आहे मित्रांनो. बघा व्यवस्थित सर्व प्रश्न दिसत असेल. hingoli जिल्ह्याचं जर म्हटलं तर आपल्याला एकूण साक्षरतेचं प्रमाण किती विचारलंय टक्केमध्ये. ठीक आहे, तर टक्केमध्येच आपल्याला विचारलं जातं. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे मित्रांनो. आणि प्रश्नाचं उत्तर आपल्याला किंवा जे पण प्रश्न आहे तो देखील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच तुम्हाला विचारला जाईल मित्रांनो. तर याचं देखील ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट दोन. ठीक आहे, तर आपल्याला साक्षरतेचं प्रमाण आपल्याला विचारले मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, तर तीन नंबरचा प्रश्न आहे, सॉरी छत्तीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे hingoli जिल्ह्याचे हवामान कसे आहे. ठीक आहे, तर आपल्या hingoli जिल्ह्याचं जर म्हटलं तर हवामान विचारलं तर उष्ण व कोरडे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. चला पुढील बघा सदोतीस नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो, हा देखील प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणार आहे. hingoli जिल्ह्यातील आपल्याला कमाल तापमान, कमाल आणि किमान याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर किती आपल्याला सेल्सिअस असतं ते आपल्याला विचारले मित्रांनो. तर याचं देखील प्रश्नाचं उत्तर आपल्याला ऑलरेडी मी सांगितलेलं होतं मागच्याच पीडीएफ मध्ये. तर ऑप्शन क्रमांक सी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे बेचाळीस पॉईंट सहा. चला पुढे जर म्हटलं तर कमाल झालं, त्याच्यानंतर किमान तापमान आपल्याला विचारले मित्रांनो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता आलं पाहिजे कमाल आणि किमान हे आपल्याला लक्षात ठेवायचं मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक सी दहा पॉईंट सहा. ठीक आहे, दहा पॉईंट सहा आणि त्याच सोबत आपल्याला हे किती आहे बेचाळीस पॉईंट सहा. ठीक आहे, बेचाळीस पॉईंट सहा आणि दहा पॉईंट सहा हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर चला पुढे बघा, आपल्याला पुढील आपल्याला काय दिलेला आहे एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, hingoli जिल्ह्याचे सरासरी पर्जन्यमान किती आहे असा प्रकारचा प्रश्न विचारला गेला मित्रांनो. महत्वाचा प्रश्न हा देखील मित्रांनो. तर याचं ऑप्शन क्रमांक डी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, ब्याऐंशी सेमी. ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा चाळीस नंबरचा प्रश्न आपल्याला विचारलाय मित्रांनो, hingoli जिल्ह्यात, ठीक आहे, hingoli जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत असा प्रश्न विचारलाय. तर ऑप्शन क्रमांक बी पाच तालुके आहेत. किती? पाच तालुके. ठीक आहे, तर चला पुढील प्रश्न बघा एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे. आपल्याला प्रश्न विचारला गेला hingoli जिल्ह्यातील उपविभागांची संख्या किती, उपविभागांची संख्या याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ऑप्शन क्रमांक बी तीन उपविभागांची संख्या आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढील प्रश्न बघा, आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणती भाषा hingoli जिल्ह्यात बोलली जाते. आता सर्वात महत्त्वाची आहे मराठी भाषा. ठीक आहे, मराठी भाषा आहे. त्याच्यानंतर कोणती भाषा आहे मित्रांनो, हिंदी. ठीक आहे, मराठीचं सर्वात जास्त प्रमाण आहे hingoli जिल्ह्यामध्ये, सर्वात जवळपास नव्वद ते ऐंशी टक्के आपण म्हणू शकतो, ऐंशी ते नव्वद टक्के hingoli जिल्ह्यामध्ये आपल्याला मराठी बोलली जाते. याच्या व्यतिरिक्त त्या खालोखाल आहे हिंदी आणि त्याच्यानंतर आहे उर्दू. ठीक आहे, आपल्या या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. तिन्ही भाषांचा समावेश होतो, परंतु सर्वात महत्त्वाचा असणार आहे मराठी भाषा. ठीक आहे, चला पुढील बघा त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो, hingoli जिल्ह्याच्या शेजारील जिल्ह्यांमध्ये कोणता जिल्हा येत नाही म्हटलेलं आहे. ठीक आहे, येत नाही, त्याच्यामुळे सर्व शेजारील जिल्हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये नांदेड दिलंय, परभणी, वाशिम, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक डी हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. तर बघा मित्रांनो, टोटल याच्यामध्ये आपण त्रेचाळीस प्रश्न उत्तर बघितलेले आहेत मित्रांनो. hingoli जिल्ह्याच्या माहिती आधारावरती आपल्या पीडीएफ मध्ये दोनशे प्लस पीडीएफ प्रश्न दिलेले आहेत, जे की येत्या hingoli पोलीस पाटील पदासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. हे सर्व कुठे भेटणार आहे मित्रांनो, या पीडीएफ मध्ये तुम्हाला. याच्यामध्ये jilha mahiti असणार आहे, बाकी मागील प्रश्नपत्रिका, बाकी सर्व विषयांच्या नोट्स असतील मित्रांनो, सर्व स्पष्टीकरण वगैरे नोट्समध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, मागील प्रश्नपत्रिका उत्तरासोबत भेटतील. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव. पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. किंवा तुम्हाला लवकरच पाहिजे असेल, पाच दहा मिनिटं झाले पेमेंट करून जर तुम्हाला नोट्स आल्या नाही तर तुम्हाला अजून एक नंबर दिलेला आहे मित्रांनो, शहाण्णव पासष्ट अठरा सतरा एकोणसत्तर. ठीक आहे, या नंबरवरती व्हॉट्सअपवरती फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा. ठीक आहे, त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला पाठवले जाईल मित्रांनो. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या या नोट्स आणि मागील प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची असणार आहे. बाकी सर्व विषयांच्या नोट्स भेटतील, I am P प्रश्नासोबत तुम्हाला भेटतील मित्रांनो हे सर्व काही. ठीक आहे, तर याचा लाभ घ्यायला विसरू नका. लवकरच भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.